Om Namah Shivaya. मित्रांनो, वर्षात 12 शिवरात्री येतात, पण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला येणारी महाशिवरात्री सर्वात खास का? या रात्री ग्रहांची स्थिती अशी असते की मानवी शरीरातील ऊर्जा नैसर्गिकरित्या ऊर्ध्वगामी वाहते. पण आज आपण एका अशा शिकाऱ्याची गोष्ट पाहणार आहोत ज्याने कोणतेही शस्त्र न जाणता केवळ एका रात्रीत महादेवांना प्राप्त केले. प्राचीन काळी चित्रभानू नावाचा एक शिकारी होता. तो व्याध कुटुंबात जन्माला आला होता. त्याचे कुटुंब गरिबीत दिवस काढत होते. एके दिवशी सावकाराचे कर्ज न फेडल्यामुळे त्याला एका शिवमंदिरात ओलीस ठेवण्यात आले. योगायोगाने तो दिवस महाशिवरात्रीचा होता. दिवसभर मंदिरात चाललेले भजन, शिवनाम, घोष आणि पूजा त्याने ऐकली. संध्याकाळी सावकाराने त्याला सोडले, पण अन्नाचा कणही त्याच्या पोटात नव्हता. शिकार करण्यासाठी तो जंगलात गेला. तो एका जलाशयापाशी असलेल्या बेलवृक्षावर चढून बसला. रात्र झाली होती. त्या झाडाच्या खाली एक जुने पानांनी झाकलेले शिवलिंग होते, जे चित्रभानूच्या दृष्टीस पडले नव्हते. रात्रीचा पहिला प्रहर. एक हरिणी तिथे पाणी पिण्यासाठी आली. शिकाऱ्याने धनुष्यावर बाण चढवला. हालचाल करताना झाडाची काही बेलपत्रे आणि त्याच्या अंगावरील घामाचे थेंब खाली असलेल्या शिवलिंगावर पडले. शिकाऱ्याचा नकळत पहिल्या प्रहराचा अभिषेक झाला. हरिणीने त्याला पाहिले आणि विनवणी केली, हे व्याध, घरी माझे पाडस वाट पाहत आहे. त्याला भेटून मी परत येते. शिकारी तिच्यावर विश्वास ठेवून तिला जाऊ देतो. रात्रीचा दुसरा आणि तिसरा प्रहर. तशीच दुसरी आणि नंतर तिसरी हरिणी तेथे आली. प्रत्येक वेळी शिकार करण्याच्या घाईत चित्रभानूच्या हातून बेलपत्रे शिवलिंगावर पडत राहिली. तो दिवसभर उपाशी असल्याने त्याचा उपवास झाला होता आणि शिकारीच्या शोधात तो जागा असल्याने त्याचे जागरण झाले होते. प्रत्येक वेळी त्या हरिणीने त्याला सत्य बोलून परत येण्याचे वचन दिले. रात्रीचा चौथा प्रहर. शेवटी एक काळवीट तिथे आला. चित्रभानूने बाण मारणार तितक्यात त्याला मंदिरात ऐकलेले मंत्र आणि त्या हरिणींनी दिलेले शब्दांचे महत्त्व आठवले. त्याचे हृदय परिवर्तन झाले. त्याने धनुष्य खाली ठेवले. त्याने विचार केला, हे प्राणी आपल्या शब्दासाठी प्राण द्यायला तयार आहेत आणि मी केवळ पोटासाठी यांची हत्या करतोय. जसा सूर्योदय झाला तसे ते सर्व प्राणी शिकारीला दिलेला शब्द पाळण्यासाठी तेथे आले. प्राण्यांची ही सत्यनिष्ठा आणि चित्रभानूचे झालेले हृदय परिवर्तन पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले.
तिथे साक्षात mahadev प्रकट झाले. त्यांनी सांगितले, हे चित्रभानू, तू नकळतपणे महाशिवरात्रीचे चारही प्रहर उपवास, जागरण आणि बेलपत्राने माझी पूजा केली आहेस. तुझे सर्व पाप धुवून गेले आहेत. अशा प्रकारे चंद्रभानूवर महादेवांची असीम कृपा झाली. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करून चारही प्रहरात महादेवांचा अभिषेक केल्यास ते प्रसन्न होतात, अशी श्रद्धा आहे.